मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन भाजप नेते अमित शहा यांच्यासह अनेक बड्या नेत्यांची भेट घेतली. त्यानंतर बुधवारी रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन प्रदीर्घ चर्चा केली. या भेटीदरम्यान झालेल्या चर्चेत मनसेने महायुतीत सहभागी होऊ, पण तीन जागा देण्याची मागणी केली. या भेटीत मनसेला शिवसेना शिंदे गटाच्या कोट्यातूनच उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाल्याचे वृत्त आहे. आज मनसे नेते राज ठाकरे व मुख्यमंत्री शिंदे यांची हॉटेल ताजमध्ये पुन्हा बैठक झाली. या बैठकीत मनसे उमेदवारांना त्यांच्या रेल्वे चिन्हाऐवजी शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर लढण्याबाबत सुचवले. त्यामुळे उमेदवारीचा तिढा वाढलाय. विभाजनानंतर आपल्यासोबत आलेल्या तेरा खासदारांना उमेदवारी देण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाम आहेत. पण आता मनसेला दोन किंवा तीन जागा दिल्या तर शिंदे गटाच्या कोणत्या दोन उमेदवारांना उमेदवारीचा फटका बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या खासदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे.